म्हणजे दुसऱ्या नोकरीपेक्षा याच्यापेक्षा भारी शेतीपेक्षा.
नोकरीपेक्षा चांगलं आहे.
हा, नोकरीपेक्षा चांगलं आहे.
कसं
शेतीला ऐकत नाही काही, उत्पन्न होत त्यात, म्हणजे कष्ट जादा आहे पण उत्पन्न होत.
कसं कसं म्हणजे कसं सांगा बरं.
250 मेंढ्या आहे, 250 मेंढ्यामध्ये आम्हाला तिघं जण आम्ही तर 9-10 लाख रुपये निघत. खर्च हे दवा पाणी औषध पाहिलं. आपण काय शेतीला ते रोग आला तर फवारणी करतो, तसं यांना तर रोग आला तर औषध पाहायला लागतं. नोकरी लागत नाही शिकायला, म्हणजे लई नोकरीला लई डोकं लावावं लागतं, डोकं लई लागतं ना.
हां हां.
आपलं शाळेत एवढं डोकं नव्हतं.
नमस्कार, मी गणेश पोकळे, letsup मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर परिसरातील हे मेंढपाळ तरुण आहेत आणि आता शिक्षणाच्या काळात त्यांना ही गोष्ट करण्याची वेळ आली, परंतु शिक्षणात पुढे रमत नाही म्हणून त्यांनी गोष्ट स्वीकारली का, किंवा शिक्षण घ्यायचं होतं परंतु मजबुरीने गोष्टी करावं लागली का, या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांना नेमकं काय वाटतं. कारण हा इथं मेंढ्या वळतोय, त्याचा भाऊही दुसरीकडे मेंढ्या वळतोय, तर ह्या गोष्टी पारंपरिक दृष्ट्या आल्या की त्यांना ह्या गोष्टीत वळावं लागलं का त्यांना याच्यात आवड होती. तर तुमचं नाव?
समाधान व्हा.
तर ह्या गोष्टी म्हणजे मेंढ्या कधीपासून वळतायत आणि मेंढ्या वळायच्या होत्या का वळायची वेळ आली?
वेळ म्हणजे वळायच्या होत्या आणि वळायची वेळ आली, म्हणजे माग माया माणसं नव्हती पाहायला, कोण नव्हतं, आई वडील होते, त्यांच्याकडून वळणं होत नव्हतं. शिक्षण 8वी होईल माझं.
पण मग 8वी पर्यंत शिक्षण चालू होतं, तर मग शिक्षण तसंच सुरू ठेवलं असतं, शिक्षणात पुढे जाता आलं असतं.
आणि इकडं मागं पाहायला कोण नव्हतं शिक्षण घ्यायला, म्हणजे दुसरे घरी कोण नव्हतं शिक्षण घ्यायला, आम्ही हॉस्टेलवर शिकेल 8वी.
आणि मग म्हणजे मेंढ्या वळणे ह्याच्याशिवाय ऑप्शन नव्हता का? म्हणजे दुसरा काय पर्याय किंवा दुसरं काय करता नसतं आलं?
नाही नाही, म्हणजे आमचा पहिला पण धंदा आहे.
अच्छा, म्हणजे वडिलांची आजोबापासून
हा, वडिलांच्या यांचे पण धंदा आहे.
हा,
म्हणजे दुसऱ्या नोकरीपेक्षा याच्यापेक्षा भारी शेतीपेक्षा.
नोकरीपेक्षा चांगलं आहे.
हा, नोकरीपेक्षा चांगलं आहे.
कसं
शेतीला ऐकत नाही काही, उत्पन्न होत त्यात, म्हणजे कष्ट जादा आहे पण उत्पन्न होत.
कसं तर आता किती मेंढ्या आहेत आणि उत्पन्न कसं म्हणजे कसं सांगा बरं.
250 मेंढ्या आहे, 250 मेंढ्यामध्ये आम्हाला म्हणजे तिघं जण आम्ही तर 9-10 लाख रुपये निघत.
9-10 लाख किती मेंढ्यामध्ये?
हा, 250.
आणि हे 9-10 लाख म्हणजे वर्षाला.
हा, वर्षात निघत, नुकसान नाही झाले.
याच्यात नुकसान काय असतं?
नुकसान बिमारी येते येत ना मेंढ्यावर, त्याला औषधाला लागत लाख 1.5 लाख रुपये लागत वर्षाला.
हा हा. बरं, हे उत्पन्न जे आहे त्यांच्या होणाऱ्या ह्याच्या पिल्लापासून, पण त्याचं व्याज किती दिवसाला म्हणजे किती दिवसाला येते ते असं?
हा, पिल्लापासून 12 महिन्यातून दोनदा येते, 6 महिन्याला एकदा येते.
मेंढी 6 महिन्याला एकदा येते.
हा, 6 महिने.
आणि सुरुवातीला ज्यावेळेस वळायला सुरू केलं तेव्हा किती असतील मेंढ्या?
म्हणजे आमच्याकडे काहीच नव्हतं पाहिलं, म्हणजे आम्ही बटाच्या मेंढ्या वळायच्या अशा, त्याच्यावर घरच्या केल्या, म्हणजे दुसऱ्या व्यापाऱ्याच्या मेंढ्या वळायचं बटाईने, त्याच्यावर घरच्या केल्या.
हा हा, म्हणजे एकाला एक एकाला एक अशा वाढत गेलं.
हा, पिल्लं सोडली त्यांची माद्या, एकाला एक एकाला एक वाढत गेल्या.
हा हा. मला पण शेतीपेक्षा चांगलं आहे म्हणताय तुम्ही, त्याच्यापेक्षा उत्पन्न आहे.
हा, शेत, हा, उत्पन्न.
मग हे शेतकऱ्यांपेक्षाही तुम्हाला शेती नसताना पण उलट चांगलं असं म्हणायचं का तुम्हाला
हा, चांगलं आहे. दैन होती, म्हणजे शेतीत कशी दैन राहत नाही एवढी, याच्यात दैन जादा होत.
त्याच्यात का?
हा
नाही, शेतीत पण राबावं लागतं ना, कारण शेतीला उत्पन्नाला मिळत नाही तेवढं, पण मग तुम्ही म्हणता की त्याच्यापेक्षा उत्पन्न चांगलं आहे.
हा, राबावं लागतं पण. हा हा, उत्पन्न चांगलं आहे.
शेतीपेक्षा उत्पन्न चांगलं आहे.
आणि वर्षाकाठी समज म्हणजे मरायची वगैरे भीती किंवा काही रोग आला तरच, नाही तर बाकी.
हा तर नाही, बाकी काही नाही. रोग आला तरच हे होत त्याला, नाही बाकी काही नाही.
आणि याला खर्च काय?
खर्च हे दवा पाणी औषध पाहिलं. आपण काय शेतीला ते रोग आला तर फवारणी करतो, तसं यायला तर रोग आला तर औषध पाहावं लागतं.
पण एवढंच की बाबा घरी यांना रोज चारा टाकायची गरज नाही.
नाही, चारा टाकायचे, चारा लागतो असं बाहेर.
पण बाहेर चारताना काय तकलीफ कोणाची, शेतकऱ्यांची किंवा कोणाची?
हा, तकलीफ आता चालूच राहत त्यांच्या, म्हणजे लोक तकलीफ देते, ढोरावाले, म्हशीवाले, शेतकरी त्यांच्याकडे ढोर राहते, तकलीफ येते.
बरं, आता मुद्दा असा आहे की तुम्हाला शिक्षण पुढे जर घेतलं असतं तर काही नोकरी लागली असती किंवा आता ओबीसी मध्ये ओबीसी आरक्षणात मुद्दा चालू आहे, ही गोष्ट माहिती आहे.
हा, माहिती. म्हणजे आम्ही तिकडेच होतो मागं सगळं त्या अंतरवालीकडे, ती कोणाची इकडे येईल.
अच्छा.
हा, ते हा केसर बसेल तिकडे लोक तिकडे होते.
हा, नाही पण मग तुम्हाला नाही असं वाटलं की बुवा त्या आरक्षणाच्या माध्यमातून किंवा आपण आता पारंपरिक सगळे मेंढ्या वाटतात पण आपण पुढे नोकरी वगैरे करू असं काही?
नोकरी केली आहेस पण नोकरी लागत नाही शिकायला, म्हणजे लई नोकरीला लई डोकं लावावं लागतं, डोकं लई लागतं मग.
हा.
आपलं शाळेत एवढं डोकं नव्हतं पहिलं.
नाही पण मग आता आठवीपर्यंत शिक्षण घेऊन घरात कुणाचं पुढं शिक्षण गेले का?
नाही नाही, कोणी दोघंच भाऊ आहे आम्ही, त्याची सहावी शिक्षण घेऊन चाललं.
बरं, आता मग तुम्ही समज ठीक आहे, तुमचे लग्न वगैरे बाकी आहे, पण एक असा पुढचा असा प्रश्न विचारतो की पुढच्या तुम्ही काय करायला होता?
नाही नाही, आता काय म्हणजे ते करून घ्यायचे आपलं जे कमाई ते, मग बाकी कुठं सोडून द्यायचं, जवळ आपण तवर करून घेऊ, नंतर नाही.
पण शेती नाहीये तुम्हाला, याचा काय पश्चाताप नाही?
नाही नाही, पैशात आपला आता घेऊ नंतर.
नाही, शेती नसताना हे जर इतकं उत्पन्न मिळत असेल, शेती नाही याचा फक्त काय उपयोग तुम्हाला?
हा. नाही नाही, त्याचं काय आम्हाला शेती कोणाला येत नाही, घरच्यात कोणालाच नाही, आम्ही शेती येत नाही आम्हाला. नंतर पाहू आता, नंतर घ्यायचं असेल ते.
शेती नाहीये, परंतु शेती नसल्यामुळे कुठला त्रास काय आता जाणवत नाही किंवा त्याच्याबद्दल निगेटिव्ह नाही असं काही, कारण शेतीत आज एक उत्पन्न वर्षाला मिळत नाही तेवढं उत्पन्न आम्हाला इकडे मिळते. कारण 250 मेंढ्या आहेत आणि तसं किमान वर्षासाठी एक 9 ते 10 लाख रुपये उत्पन्न मिळतात त्यांनी सांगितलं. म्हणजे शिक्षण पुढे घेतलं नाही किंवा मग घरच्यांमुळे ते करावं लागलं, ह्या गोष्टी जरी असल्या तर उत्पन्नाच्या बाबतीत हा पुढे आहे, ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते. कॅमेरामन सागर सोबत गणेश पोकळे, छत्रपती संभाजीनगर.